बघा माझ्या पद्धतीचा पुलावा. चला साहित्यकृती बघूया. हे बघा साहित्य आपलं. हा कांदा चिरून घेतलेला आहे मी, हा कांदा चिरून घेतलेला आहे. हे गाजर आहे, हे टोमॅटो क्रश करून घ्यायचे आहे आपल्याला. हे तमालपत्र आहे, 2 तमालपत्र आहे, कढीपत्ता आहे. आपल्याकडं फ्लावर नाही आहे म्हणून थोडं पत्ताकोबी घेतली. हे आलू बटाटा, हे लसूण, मिरची, कोथिंबीर ना अद्रक याची पेस्ट करून घेऊ. अद्रक आपण घेऊया. हे बघा अद्रक आणि हे मिरी, लवंग, हे विलायची, काळी विलायची आहे, त्याला फुलून घेऊया, दालचिनी आणि हे मटर. हे सगळं साहित्य आपलं जे असेल तसं मी पुलावा दाखवते तुम्हाला. तर चला आपण सुरुवात करूया. हे बघा, हे आपण बासमती तांदूळ घेतले, एक हा कप आणि हा अर्धा कप. हे आपण धुवून आणि अर्धा तास भिजत टाकूया. बरोबर अर्धा तास भिजवायचे. हे बघा आपण ऑइल टाकू, एक चमचाभर ऑइल टाकूया. हे ऑइल टाकलेलं आहे मी. हे बघा आपण जिरा मोहरी एक चमचा टाकूया, तडतडली पाहिजे हे बघा. आणि हे जिरा पण अजून टाकूया एक स्पून. आणि ही विलायची आहे ना, ही काळी विलायची, ही फोडून कधी पण टाकायची. ही बघा, हे मिरी, लवंग आणि हे दालचिनी ते टाकूया. हे सगळं टाकलं. कढीपत्ता आणि तमालपत्र टाकूया, कांदा टाकूया. माझ्याकडं काही साहित्य कमी आहे तर आपण जसे असेल तसं करून घ्यायचं. हे बघा, हे आपण आणि अजून एक आपण एवढं तूप टाकूया, एवढी वाटी मी वितळून घेतलेलं आहे तूप, ते टाकलं एक वाटी. हे बघा, हे आपण थोडासा ब्राऊन होऊ देऊ कांदा थोडा अजून तूप टाकूया. हे बघा, ब्राऊन होऊन देऊ कांदा. ब्राऊन झाला का मग त्याच्यात आपण भाज्या टाकू. आणि ही आपण लसूण, अद्रक आणि मिरची पेस्ट केलेली आहे ना, कोथिंबीर थोडी घेतलेली आहे, ती पण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. अशी जाडसर करायची भरड भरड आणि ती टाकूया. हे बघा, आणि आपण एक टोमॅटो क्रश करून घेतलेलं आहे, ते नंतर टाकूया. हे बघा, कांदा लालसर होऊ द्यायचा असा. हे बघा, हे होऊ देऊया. हे बघा, झाकण लावलंय मी. आपल्याला एक सीटी काढून घ्यायची आहे. एक सीटी काढून घेऊया. हा बघा, पुलाव आपला रेडी आहे. आपण त्याला सर्व करूया. हे बघा, सुंदर असा पुलाव आपला झालेला आहे. हे बघा, हे बघा, सुंदर असा पुलावा, खूपच सुंदर आणि इतका सुंदर वास सुटलाय ना, खूपच सुंदर वास सुटलेला आहे. हे बघा, आपला पुलावा रेडी. याच्यावर आपण काजू असे पसरून घेऊया. हे बघा, हे बघा, आपला पुलावा रेडी आहे. किती सुंदर, खूप सुंदर वास सुटलेला आहे. हे पापड आणि हे लिंबू, याच्यावर काजू आपण पसरलेले आहे. तर हे बघा, कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपी.